नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील नागरिकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाने घरकुल योजनेतील अनुदानामध्ये लक्षणीय वाढ करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. आता या निर्णयामुळे ग्रामीण भागातील हजारो कुटुंबांना स्वतःचे हक्काचे घर बांधण्यासाठी मोठी आर्थिक मदत मिळणार आहे. गेल्या काही वर्षात बांधकाम साहित्याच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे सामान्य नागरिकांना घर बांधणे अतिशय कठीण झाले होते. परंतु या नव्या निर्णयामुळे त्यांच्या स्वप्नांना आता नवी उभारी मिळणार आहे. तर बघा, शासन निर्णयाची महत्त्वपूर्ण माहिती. तर महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. तर या निर्णयानुसार केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत घरकुल योजनांमधील अनुदानात तब्बल 50,000 रुपयाची भरीव वाढ करण्यात आली आहे. पूर्वी या योजनेअंतर्गत अंदाजे 1,60,000 रुपये अनुदान दिले जात होते, परंतु आता ही रक्कम वाढवून 2,10,000 रुपये करण्यात आलेली आहे. विशेषतः म्हणजे नरेगा अंतर्गत जी मिळणारी रक्कम आहे या व्यतिरिक्त असल्याने लाभार्थ्यांना एकूण मिळणारी मदत आणखी जास्त असेल. आता गेल्या काही वर्षात सिमेंट, वाळू, विटा, लोखंड आणि इतर बांधकाम साहित्याच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आता या वाढत्या खर्चामुळे अनेक लाभार्थ्यांना त्यांच्या घराचे बांधकाम हे पूर्ण करणे शक्य होत नव्हते. अनेक ठिकाणी अर्धवट राहिलेली जी घरे आहेत ती पाहायला मिळत होती. आता राज्य शासनाने ही परिस्थिती ओळखून लाभार्थ्यांवरील आर्थिक भार कमी करण्यासाठी आणि घर बांधणीच्या कामांना गती देण्यासाठी हा महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. शासनाने सर्वांच्याच स्वतःच्याच तिजोरीतून हे अतिरिक्त 50,000 रुपयाचा अनुदानाचा निर्धार घेतलेला आहे. तर बघा, या वाढीव अनुदानाचा लाभ प्रामुख्याने दोन प्रमुख योजनांतर्गत मिळणार आहे. तर आता पहिली म्हणजे केंद्र शासनाने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि दुसरी म्हणजे राज्य पुरस्कृत घरकुल योजना. या दोन्ही योजनांचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील बेघर आणि कच्च्या घरात राहणाऱ्या कुटुंबांना हक्काचे पक्के घर मिळवून देणे हा आहे. आणि केंद्र शासनाच्या सर्वांसाठी घरे या धोरणाला अनुसरून राज्य शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. आता या वाढीव अनुदानाचा लाभ समाजातील सर्व घटकांना मिळणार आहे. सर्वसाधारण प्रवर्गातील नागरिक, अनुसूचित जाती प्रवर्गातील नागरिक आणि अनुसूचित जमाती या प्रवर्गातील नागरिकांना या सर्वांना समान लाभ मिळेल. आता यामुळे कोणत्याही प्रवर्गातील पात्र लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही. विशेषतः 24-25 या आर्थिक वर्षात मंजूर झालेल्या जे लाभार्थ्यांसाठी ही वाढ आहे ती प्राधान्याने लागू होणार असून त्यांना या वाढीव अनुदानाचा तत्काळ लाभ मिळू शकणार आहे. आता शासनाने या वाढीव अनुदानाच्या वितरणासाठी सुस्पष्ट आणि पारदर्शक व्यवस्था निर्माण केलेली आहे. आता ही वाढ राज्याच्या अर्थसंकल्पीय निधीतून मंजूर करण्यात आली असून वाढीव अनुदानाची जी रक्कम आहे ती थेट लाभ हस्तांतरण अर्थात DBT पद्धतीने लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ही जमा केली जाईल. त्यामुळे मध्यस्थांची गरज संपून भ्रष्टाचाराला आळा बसेल आणि लाभार्थ्यांना संपूर्ण रक्कम मिळेल. आता ग्रामविकास विभागाने सर्वसाधारणपणे प्रवर्गातील नवीन स्वतंत्र लेखा शीर्षक उघडण्याची बाब देखील मंजूर केलेली आहे, जेणेकरून अनुदानाचे वितरण अधिक सुरळीत आणि वेगवान होईल. आता या निर्णयाचा ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासावर दूरगामी परिणाम होणार आहे. जेव्हा एखाद्या कुटुंबाला स्वतःचे हक्काचे घर मिळते तेव्हा या कुटुंबाची सामाजिक प्रतिष्ठा वाढते आणि आर्थिक स्थिरता येते. आता पक्क्या घरामुळे पावसाळ्यात आणि थंडीत कुटुंबाला सुरक्षितता मिळते आणि मुलांना अभ्यासासाठी जे आता योग्य वातावरण आहे ते सुद्धा मिळते. आता आरोग्याच्या समस्या कमी होतात, जसे केवळ चार भिंती नसून ते संपूर्ण कुटुंबाच्या उन्नतीचे साधन आहे. आता या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी काही आव्हाने देखील आहेत, जसे की प्रशासकीय यंत्रणे वेगाने काम करणे आवश्यक आहे, जेणेकरून पात्र लाभार्थ्यांना वेळेवर अनुदान मिळणार आहे. ग्रामपंचायत स्तरावर योग्य समन्वय असणे गरजेचं असते. लाभार्थ्यांनी देखील आवश्यक कागदपत्रे वेळेत सादर करणे आणि बांधकाम नियमाचे पालन करणे अपेक्षित आहे. जर सर्व घटकांनी एकत्रितपणे काम केले तर या योजनेचे जास्तीत जास्त लाभ हा समाजाला मिळू शकणार आहे. तर आता या ज्या नागरिकांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी आपल्या ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा आणि तेथील ग्रामसेवक किंवा जे संबंधित अधिकारी असतात त्या योजनेबद्दल संपूर्ण माहिती देऊ शकतील. अशा आधार कार्ड, रेशन कार्ड, जमिनीचे कागदपत्र आणि जे बँक खात्याचे तपशील आहे या कागदपत्रांची पूर्वतयारी ठेवावी. ऑनलाईन अर्ज प्रक्रियेसाठी CSC केंद्राची मदत घेता येईल. योग्य मार्गदर्शन घेऊन अर्ज केल्यास लाभ मिळण्याची शक्यता जास्त आहे. तर आता महाराष्ट्र शासनाचा जो हा निर्णय आहे तो ग्रामीण भागातील गरजू कुटुंबांसाठी खरोखरच वरदान ठरणार आहे. तर 50,000 रुपयांची ही वाढ लाभार्थ्यांना त्यांचे स्वप्नातील घर साकार करण्यासाठी आणि मोलाची मदत करेल. शासनाच्या या जनकल्याणकारी निर्णयाचे स्वागत करत असताना आपण सर्वांनी या योजनेतील माहिती जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत पोहोचवावी आणि स्वतःचे जे हक्काचे घर आहे हे प्रत्येक भारतीयांचे स्वप्न आहे आणि शासनाच्या अशा योजनांमुळे हे स्वप्न पूर्ण होण्याचा मार्गावर आहे. ग्रामीण भागाच्या विकासासाठी हे एक महत्त्वाचे आणि महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. तर बघा, अशा प्रकारे जे घरकुल योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी अशी अत्यंत महत्त्वाची अशी खुशखबर आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला 50,000 रुपये अतिरिक्त अनुदान हे असं मिळणार आहे. तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाचे अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात. तर आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहे. चला तर भेटूया आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.